प्रत्येक निवडणूक आली की अं, काँग्रेसची बी टीम असं म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. यावेळेस अशा पद्धतीनं बघितलं जाणार आहे का? हे परसेप्शन बदललंय महाराष्ट्रातलं?
Congress कुठे आहे जिल्ह्यामध्ये मला सांगा. Congress पक्षाला किंवा भाजपाच्या उमेदवारांना मतदान दिले, त्या उमेदवारांनी निवडून आल्यानंतर काहीच केलेलं नाही.
तर भाजपची सत्ता राहिलेली आहे अडीच वर्ष, अडीच वर्ष काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. दोन्हीच्या सत्तेच्या काळामध्ये काय विकास झालाय असं वाटतंय? तुम्ही तर सांगता काहीच विकास झाला नाही. काहीतरी विकास झाला असेल शहराचा.
आपल्याला जर वेळ असेल तर तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला मी आत्ता सध्या दाखवू शकतो. इथल्या मतदारांनी निवडून दिलं होतं, त्यांनी म वार्डातील काहीच काम केलेलं नाही. जे पदाधिकारी आहेत त्या स्थानिक लेवलचे मुद्दे उचललेले आहेत आणि ह्या भागामध्ये, पूर्व भागामध्ये खूप त्रास आहे. इथल्या जर पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये एवढा त्रास होता या वार्डामध्ये, तर आमच्या कार्यकर्त्यांनी त्या स्थानिक मुद्द्यांना घेऊन लढा दिलेला आहे. बरकतनगरच्या एरियामध्ये पाणी घुसला होता घरात, त्यांचा प्रश्न कसा सुटेल? गेल्या तीस वर्षापासून बसलेल्या वस्ती आजही तिथं रोड नाही, आजही स्वच्छता होत नाही, आजही गटारी नाही.
सगळ्याला जबाबदार कोण आहे बघ?
जबाबदार ज्यांना निवडून दिलेला होता ते निवड निवडून आलेले Congress आणि भाजपा होते.
वंचित बहुजन आघाडी आणि aimim असा प्रयोग झाला होता आणि महाराष्ट्रामध्ये एकेकाळी तो चांगल्या पद्धतीनं स्वीकारला देखील लोकांनी. यावेळेस काही असा प्रयोग लातूरमध्ये होण्याची शक्यता आहे का? त्यांच्या त्या पद्धतीची बोलणी सुरू आहे का तुमची?
वरिष्ठांचा आदेश आला तर आम्ही करू, पण आला वरिष्ठांचा आदेश स्वबळावर लढण्याचा आहे.
काही Congress वगैरे काँग्रेसची काही बोलणी झाली का
नाही.
लातूर जिल्ह्याची निवडणूक महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे आणि aimim देखील ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरणार असल्याचं दिसतंय. कारण अनेक निवडणुका ज्या आहेत नगर परिषदांच्या त्यामध्ये aimim स्वबळाचा नारा दिला आणि ताकदीनं निवडणुका लढल्या. उदगीरमध्ये त्यांना यश देखील आलेले आहे, दोन नगरसेवक निवडून देखील आलेले आहे. काय सध्याची रणनीती आणि काय परिस्थिती असणार आहे, कशा पद्धतीने निवडणुकीला महानगरपालिकेच्या लातूरमध्ये सामोरे जात आहे?
गेल्या अनेक वर्षापासून ज्या लोकांना इथल्या मतदारांनी निवडून दिलं होतं त्यांनी म वार्डातील काहीच काम केलेलं नाही आणि गेल्या अनेक वर्षापासून आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे जे पदाधिकारी आहेत, त्या स्थानिक लेवलचे मुद्दे उचललेले आहेत. मग ते साफसफाईचा असो, रोडांचा असो, आता हे बाजूला रोड होत आहे, कामा होत आहे, हे आमच्या परत परत मागणीवरून होत आहे. आणि ह्या भागामध्ये, पूर्व भागामध्ये खूप त्रास आहे. इथल्या जर पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये एवढा त्रास होता या वार्डामध्ये, तर आमच्या कार्यकर्त्यांनी त्या स्थानिक मुद्द्यांना घेऊन लढा दिलेला आहे. त्यांच्यासाठी कार्य आता मागच्या वेळेस बरकतनगरच्या एरियामध्ये पाणी घुसला होता घरामध्ये, आमच्या पक्षातर्फे आम्ही खडकची सोय केली. आम्ही कोणाला टिफिनचे डबे वगैरे दिले नाही, फोटो वगैरे घेतली नाही, पण आम्ही त्यांना खडक दिलं, कारण ते खडक घरामध्ये टाकल्यानंतर ते
कुणी टिफिनचे डबे देताना कुणी फोटो सेशन कोणी
करत होते करत होते करत होते तर ते आम्ही तसं काही केलेलं नाही. पण आम्ही त्या त्यांचा प्रश्न कसा सुटेल, त्यांचे घरं खाली झाले होते आणि रोड रोड तर नाहीच, गटारी पण नव्हते. गटार असली तर ते पाणी निघून जात होता, पण गटारीच नव्हते. तर त्यावेळेस आमच्या पक्षातर्फे आम्ही मुरुमची सोय केली होती. अनेक टिप्पर आम्ही तिथं दिलेले आहेत. तर ज्या लोकांनी Congress पक्षाला किंवा भाजपाच्या उमेदवारांना मतदान दिले त्या उमेदवारांनी निवडून आल्यानंतर काहीच केलेलं नाही. आम्ही आमचा उद्देश फक्त डेव्हलपमेंटचा असेल, आम्ही डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आहोत.
खरं तर भाजपची सत्ता राहिलेली आहे अडीच वर्ष, अडीच वर्ष Congress ची सत्ता राहिलेली आहे. दोन्हीच्या सत्तेच्या काळामध्ये काय विकास झाला आहे असं वाटतंय? तुम्ही तर सांगताय काहीच विकास झाला नाही, काहीतरी विकास झाला असेल शहराचा.
आपल्याला जर वेळ असेल तर तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला मी आत्ता सध्या दाखवू शकतो की ह्या हे वार्ड कधी बनलेले आहेत, किती वर्षापासून बनलेले आहेत. आज देखील तिथं रोड नाहीत, आज देखील तिथं गटारी नाहीत, स्ट्रीट लाईट नाहीत. तुम्ही असं सांगाल की हे नवीन वस्ती आहे का, आता आता बसत आहे का? गेल्या तीस वर्षापासून बसलेल्या वस्ती आजही तिथं रोड नाही, आजही स्वच्छता होत नाही, आजही गटारी नाही. ते वार्ड तुम्ही पाहून असं सांगू शकाल की हा सध्या बसलेली वस्ती आहे का?
सगळ्याला जबाबदार कोण आहे बघ?
जबाबदार ज्यांना निवडून दिलेला होता ते निवड निवडून आलेले Congress आणि भाजपा होते.
आता ते सगळे नगरसेवक पुन्हा एकदा निवडणूक लढायचं म्हणालेत, इंटरव्ह्यू द्यायलेत, कसं बघताय याच्याकडे मग?
नाही, ते सर्वांचा अधिकार आहे, हक्क आहे, ते मागणार, पण जनता ठर ठरवेल की आता यावेळेस कुणाला मत मत करायचं आहे.
तुमचं काय सुरू आहे? तुम्ही देखील मागची निवडणूक लढली होती, गेल्या वर्षा परफॉर्मन्स आणि आता सध्याच्या निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे? किती जागा लढायच्या?
नाही, आमच्याकडे दहा अकरा प्रभागामधून चांगले चांगले कॅन्डिडेट आमच्याकडे मागणी केलेली आहे. आता पक्षाकडे आम्ही ते पाठवलेलं आहे. पक्ष ज्यांना उमेदवारी देईल त्या उमेदवाराला आम्ही ताकदीने इथं उमेदवारी लढवणार.
वंचित बहुजन आघाडी आणि aimim असा प्रयोग झाला होता आणि महाराष्ट्रामध्ये एकेकाळी तो चांगल्या पद्धतीनं स्वीकारला देखील लोकांनी. यावेळेस काही असा प्रयोग लातूरमध्ये होण्याची शक्यता आहे का? त्यांच्या त्या पद्धतीची बोलणी सुरू आहे का तुमची?
वरिष्ठांचा आदेश आला तर आम्ही करू, पण आतापर्यंत आम्हाला वरिष्ठांचा आदेश स्वबळावर लढण्याचा आहे आणि तो आम्ही करतोय.
काही Congress वगैरे Congress ची काही बोलणी झाली का तुमची?
नाही नाही, हे युतीचा किंवा सोबत लढण्याचा अधिकार आमच्या वरिष्ठांकडे आहे. ते आम्हाला जर सांगतील तर तसं आम्ही करू, पण आतापर्यंत असं कसलंच आम्हाला आदेश आलेला नाही. आम्ही स्वबळाची तयारी केलेली आहे.
तुम्ही काही चर्चा करताय का इथल्या स्थानिक जे तुमच्या समन्वयी पक्ष आहेत त्यांच्याशी काही चर्चा वगैरे होती का तुमची?
आम्ही स्वतःहून कुणाकडे गेलेलं नाही आणि कुणी आमच्याकडे आलेलं नाही.
तर प्रश्नच निर्माण होत नाही की आम्ही कुणासोबत बोलू. कुणी जर आमच्याकडे आला तर अस ते सूचना आम्ही पक्षाच्या वरिष्ठांना देऊ आणि पक्षाचे वरिष्ठ जे ठरवेल ते आम्ही काम करू.
येणारी निवडणूक किती टफ वाटते किंवा कशी वाटते की या मुद्द्यांना घेऊन तुम्ही लातूरमध्ये निवडणुकीला सामोरं जाताय?
नाही, येणारी येणारी निवडणूक आमच्यासाठी खूप चांगली आहे असं आम्हाला वाटतो, कारण लोकांनी भाजपालाही मत केले, मत मतदान दिलेत, काँग्रेसलाही दिलेत. त्या दोना दोन्ही पक्षांना इथल्या मतदारांनी आजमावून बघितलेलं आहे. आता बारी आहे आमची. तर आम्हाला असं वाटतो की हा निवडणूक आमच्यासाठी खूप चांगली आहे.
प्रत्येक निवडणूक आली की काँग्रेसची बी टीम असं म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. यावेळेस अशा पद्धतीने बघितलं जाणार आहे का? हे परसेप्शन बदललंय महाराष्ट्रातलं?
Congress कुठे आहे जिल्ह्यामध्ये मला सांगा, एक जागा दाखवा तिथे जिथे Congress आहे. औशामध्ये तर काँग्रेसला उमेदवार भेटले नाहीत, तर आम्ही त्याची बी टीम कसं होऊ शकतो? काँग्रेसनं स्वतःचं आत्मचिंतन करणे गरजेचं आहे. त्यांनी दुसऱ्यावर बोट दाखवणं बंद करावे.
काँग्रेसची ही सगळी परिस्थिती का झाली असं वाटतंय तुम्हाला? आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी कुठले कुठले पक्ष आहेत ज्यांच्या लोक माग राहतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, हे लोकतांत्रिक देश आहे आणि इथे लोक निवडतात, तर किती वेळेस ते तुमच्या भूलथापामध्ये येणार? त्यांना काम करायला पाहिजे त्यांचा, तरच ते तुम्ही टिकू शकता. फक्त आश्वासनावर तुम्ही किती वेळ निवडणूक लढणार? पस्तीस वर्षापासून शादीखाना कब्रस्तान, शादीखाना कब्रस्तान, इसको हम शंघाई बनाएंगे, वाईफाई फ्री सिटी बनाएंगे. कुठं आहे wifi wifi free city? Green city कुठे आहे? शांघाई कुठे आहे? आजही गटारी नाहीत शहरामध्ये, आजही रोड नाहीत. हे शांघाई आहे का? याला शांघाई म्हणतात का? शांघाईची परिभाषा काय आहे हे तर सांगा. जर हे शांघाई असेल तर खूप बिकट परिस्थिती आहे.
बरं, हे आश्वासनं ज्यावेळेस दिले जातात त्यावेळेस निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या किंवा भाजपच्या मागं कौल दिसला मागच्या वेळेस देखील, यावेळेस परिस्थिती बदलली असं वाटतंय का तुम्हाला? काय बदलली?
बदलली ना, तुम्ही नगरपालिकेची निवडणूक बघितली, आता बदललेली आहे परिस्थिती. आणि भूलतापामध्ये जास्त वेळ आपण टिकू शकणार नाहीत. आपल्याला लोकांची कामं करावे लागेल, डेव्हलपमेंटचे काम करावं लागेल, वार्डामध्ये सगळे काम करावे लागेल. फक्त आश्वासनावरून परत परत आपण निवडून येऊ येऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतो की Congress हो किंवा भाजपा हो, लातूरमध्ये दोघांनाही चान्स दिलेला लातूर लातूरच्या जनतेने, त्या दोघांनीही काम केलेले नाही. त्याच्यामुळे असं आम्हाला वाटतो की यावेळेस मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनला जनता निवडून देईल.
का ओवैसींच्या सभा वगैरे या ठिकाणी होणार आहेत का? कशा पद्धतीचं सगळं प्लॅनिंग असणार आहे? आणि हे सगळं करत असताना तुमचा काही असा ठोकताळा आहे का की इतक्या जागा निवडायच्यात आणि निवडणूक लढायची आणि आपण एवढ्यावर निवडून येऊ शकतो आणि एक पर्याय देऊ शकतो?
ते ते तर पक्षाकडे त्याची रिपोर्ट आहे, डेटा आहे, पण ते सांगणं गरजेचं नाही मला असं वाटतो. पण आम्ही पक्षाकडे रिपोर्ट दिलेली आहे की अश हे हे वार्ड आमचे चांगले आहेत, इथं आम्ही जोर लावणार आहोत. बाकी पक्ष जे आदेश देईल तसं आम्ही निवडणूक लढणार आहे. ज्या ज्या वेळ ठिकाणी पक्षाने सांगितलं की इथे बी द्या, तिथं बी आम्ही देणार.
पुन्हा संघ युती होणार आहे?
आतापर्यंत माझ्याशी कुणाचा संपर्क झाला नाही आणि मीही कुणाला संपर्क केलेला नाही युती बाबतीत.
युती झाली नाही तर स्वबळाचा नारा आहे.
हो, स्वबळाचा नारा.
हे होते एमआयएमचे जिल्हाध्यक्ष. खरं तर स्वबळाचा नारा पुन्हा एकदा एमआयएमने इथं दिल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळतंय. अनेक पक्षांची चर्चा होईल अशी शक्यता होती, मात्र पक्षांची कुठल्याही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. वरिष्ठ ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत. जे रिपोर्ट आहेत ते वरिष्ठांना कळवल्याचं देखील सांगितलंय. त्यामुळं एमआयएमनं जर या निवडणुकीमध्ये उडी घेतली तर या ठिकाणची निवडणूक चुरशीची होणार हे मात्र नक्की. पहिला टप्पा आहे, यानंतरही तुमच्यासोबत चर्चा होणार आहे. निवडणुकीचा धुरळा खरा तर उडण्याच्या नंतर पुन्हा एकदा तुमच्याशी मी चर्चा करणार आहे. तोपर्यंत इथेच थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करायला नक्की विसरू नका. इथेच थांबूया, धन्यवाद.